रविवारची सुट्टी आणि मुसळधार पाऊस. तारापूर MIDC मधील क्लॉथवारी प्रिंटिंग प्रायव्हेट लिमिटेडचा गैरफायदा. रविवारची सुट्टी आणि मुसळधार पाऊस यांचा फायदा घेत तारापूर MIDC मधील क्लॉथवारी प्रिंटिंग प्रायव्हेट लिमिटेड कंपनीने घातक रासायनिक सांडपाणी थेट रस्त्यावर सोडल्याची धक्कादायक घटना समोर आली. यामुळे परिसरातील नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले असून कंपनीच्या या बेजबाबदार कृत्याबद्दल तीव्र संताप व्यक्त होतोय. पावसाळ्यातील रविवारची सुट्टी म्हणजे कारखानदारांसाठी दिवाळीच ठरते, असे या घटनेतून पुन्हा एकदा सिद्ध झाले. पैसे वाचवण्यासाठी आणि सांडपाण्यावर प्रक्रिया करण्याचा खर्च टाळण्यासाठी अनेक कारखानदार अशा संधीचा गैरफायदा घेताना दिसतात. क्लॉथवारी प्रिंटिंग कंपनीनेही नेमका हाच मार्ग अवलंबला. त्यांनी थेट रस्त्यावर रासायनिक सांडपाणी सोडून परिसरातील पर्यावरणासह नागरिकांच्या जीवाशी खेळ केलाय. स्थानिक ग्रामस्थांनी तात्काळ पोलिसांना याची माहिती दिली. पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत पाहणी केली. सांडपाणी रस्त्यावर सोडून त्याची विल्हेवाट लावण्याचा हा प्रकार किती गंभीर आहे हे पुन्हा एकदा अधोरेखित झाले. या गंभीर परिस्थितीसाठी प्रदूषण नियंत्रण मंडळाच्या कार्यपद्धतीवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले. तारापूर MIDC मध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणात उद्योग असताना प्रादेशिक प्रदूषण नियंत्रण मंडळाचे कार्यालय मात्र ठाण्यात आहे. तारापूर येथील उपप्रादेशिक कार्यालय केवळ नावापुरतेच कार्यरत असून त्याला कोणतेही अधिकार नाहीत, अशी तक्रार नागरिकांनी केली आहे. बोलक्या बाहुल्यांचा खेळ अशा शब्दात नागरिकांनी या कार्यालयाच्या निष्क्रियतेवर टीका केली. नागरिकांनी अशा बेजबाबदार कारखानदारांवर कठोर कारवाई करण्याची मागणी केली आहे. कोणतीही प्रक्रिया न करता घातक सांडपाणी रस्त्यावर सोडणाऱ्या या कंपनीवर तात्काळ कारवाई न झाल्यास भविष्यात याचे गंभीर परिणाम भोगावे लागतील अशी भीती व्यक्त होतीये.